बारा जुलै रोजी डी बी जे कॉलेजच्या अ, पुढे डी बी जे कॉलेजचा विद्यार्थी सिद्धांत घाणेकर हा अतिवृष्टीमध्ये तिथली भिंत कोसळल्यामुळे त्याचा त्याचा म त्याचा तो मृत्युमुखी पडला. अ, अतिशय अ, दुःखदायक ही घटना होती. एक उमदा तरुण शिक्षण घेणारा अ, अशा नैसर्गिक आपत्तीमुळे आपल्यातनं निघून जातो. या संदर्भात आम्ही विद्यार्थी सेनेचे आमचे सगळे अ, पदाधिकारी आज डी बी जे कॉलेजच्या आम्ही संचालकांना भेटायला आलो. खरं तर याच्यामध्ये अ, कुठलंही आमचं असं म्हणणं नव्हतं की कुणामुळे ही घटना घडली, परंतु एक उमदा तरुण आपल्यातनं निघून जातो या नैसर्गिक आपत्तीमुळे, याला जबाबदार कोणाला धरायचं? खरं तर या अ, मुंबई गोवा हायवेचं जे काम आहे या संदर्भात तिथले जे ठेकेदार आहेत यांनी वेगवेगळ्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि त्यांच्यामुळे या घटना घडत आहेत असं माझं म्हणणं आहे. बघा, डी बी जे कॉलेजजवळची जी वॉल पडलेली आहे या संदर्भात आम्ही अ, आज अ, नॅशनल हायवेच्या चिपळूण सब डिव्हिजनला आलेलो आहोत. अ, या संदर्भात अ, आमचं त्यांना सांगणं होतं की ही वॉल कॉलेज प्रशासनाने तुम्हाला सांगून देखील तुम्ही वाढवली नाहीत, त्याचं नक्की कारण काय? तर त्यांचं म्हणणं होतं की आमच्या नियमात तेवढंच बसतं. हे नॅशनल हायवेचे अधिकारी ऑफिस उभवणारे हे सगळे लोक ज्यांनी या कोकणच्या ह्या सगळ्या हाय- महामार्गावरती हैदोस घातलेला आहे. परशुरामसारखी घटना घडली, रोज ते आमच्या कशेडी घा- आपल्या अ, बोस्ते घाटामध्ये अपघात होत आहेत. या बहादूर शेख नाकावर ब्रिज पडला, आज ही अ, इथली वॉल पडली डीबीजे कॉलेजची. त्याला सर्वस्वी जबाबदारी हायवेचं डिपार्टमेंट आहे. त्याला विनंती करून देखील वॉल हे वाढवू शकत नाहीत. गडकरींनी हजारो कोटीचं पॅकेज कोकणाला दिलं, परंतु जिथे आवश्यकता आहे, हा कोकण हा उंच सकल भागाने निर्माण झालेला प्रदेश आहे. इथे जर एक एखादी वॉलची हाईट समजा एखाद्या दोन मीटरनी वाढवायची असेल तर हे नियम सांगतात, परंतु जिथं आवश्यकता आहे तिथे ह्या कुठल्याही गोष्टीची त्या ठिकाणी पूर्तता करत नाहीत. असंही डिपार्टमेंट आहे. आम्ही यांना सांगितलेलं आहे. या संदर्भात आम्ही तुम्हाला विनंती करतोय की ही वॉल पूर्णपणे बांधा. त्या कॉलेजला चार हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. यानंतर जर का वॉल पडली आणि काही घटना घडली तर तुमचं ऑफिस आणि आम्ही असं समोरासमोर असू. पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे. या संदर्भात जिथं अपघात प्रवण क्षेत्र आहेत, जिथं वॉल कोसळण पडणारे अशा ठिकाणी पुन्हा नव्याने वॉल बांधाव्या, अन्यथा गाठ आमच्याशी आहे असं आम्ही त्यांना या ठिकाणी सांगितले.